नमस्कार. इंदू मोठ्या बाईंना समजवत असते. ती मोठ्या बाईंना म्हणत असते, हे बघा मोठ्या बाई, गोपाळवरती माझं प्रेम होतं, मी नाही म्हणतच नाही, पण तुम्ही ज्या प्रकारे रंगवून सांगताय तेवढं काही माझं प्रेम नव्हतं. प्लीज तुम्ही माझासुद्धा विचार करा. मोठ्या बाई, तुमच्या बोलण्याचा त्रास मला होतोय. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, पुरे झाला, पुरे झालं. अगं एक नंबरची खोटारडी आहेस तू, खोटारडी. कोण विश्वास ठेवणार तुझ्यावरती? तेव्हा लगेच अधोक्षज म्हणतो, माझा विश्वास आहे. तेवढ्यात गोपाळ तिथे टाळ्या वाजवत येतो. त्यावेळेला व्यंकू महाराज गोपाळला म्हणतात, गोपाळ अरे काय चाललंय काय तुझं? अरे एक नंबरचा खोटारडा निघालास तू. अरे इंदूला बदनाम करण्यासाठी तू मोठ्या बाईंच्या मोबाईलवरती तुमच्या दोघांचे फोटो पाठवलेस. अरे लाज कशी वाटली नाही तुला? अरे जरा तरी लाज वाटायला पाहिजे होती. तेव्हा मात्र गोपाळ म्हणतो, ओ व्यंकट दिग्रजकर, तुम्ही तर गप्पच बसा. तुम्ही तर तोंडातून एकही शब्द नाही काढलात तर बरं होईल, कारण मला कळून चुकलंय, एक नंबरच्या खोटारडे आहात तुम्ही. काय ना व्यंकट दिग्रजकर, लहानपणी तुम्ही तुमच्या मुलाचा विचार केला नाहीतच. मला असं वाटलं होतं आता तरी निदान माझ्या मनाचा विचार कराल, पण नाही. ज्या मुलीवरती तुमच्या मुलाचं प्रेम होतं त्याच मुलीचा हात तुम्ही तुमच्या पुतण्याच्या हातात दिलात, पण तुम्हाला ते करताना सुद्धा काहीच वाटलं नाही. तेव्हा मात्र शकुंतलाबाई म्हणतात, अरे गोपाळ काय बोलतोयस तू? अरे तुझं इंदूवरती प्रेम होतं हे आम्हाला माहितीच नव्हतं, आणि तुझं जर का इंदूवरती प्रेम होतं हे जर का तुझ्या बाबांना माहिती असतं तर कदाचित तुझे बाबा तुझ्या बाजूनेच उभे राहिले असते. अरे कुणाचंही प्रेम हिसकावून घेतलं नसतं त्यांनी. अधोक्षजने तुझ्या बाबांकडे इंदू मागितली, इंदूचा हात मागितला म्हणून इंदूची समजूत काढून व्यंकू महाराजांनी अधोक्षजसाठी इंदूला तयार केलं असं जर का तुला वाटत असेल तर बाळा तसं काहीच नाही. व्यंकू महाराजांनी इंदूला सांगितलं होतं, तुला जर का अधोक्षज आवडत असेल, तुला जर का तो पटत असेल तरच तू त्याच्याशी लग्नाला तयार हो, माझी काही जबरदस्ती नाही. तेव्हा मात्र लगेच मोठ्याने गोपाळ बोलतो, काकी मला तर तुझ्याकडून ही अपेक्षाच नव्हती. खरं सांगू का मावशी, तू असं बोलशील असं मला कधीच वाटलं नव्हतं. तेव्हा लगेच शकुंतलाबाई म्हणतात, गोपाळ अरे तू सुद्धा कधी असा वागशील असा मी विचारच केला नव्हता. अरे जरा तरी विचार कर, मुळात काय काय विचार करतोस ते तरी बोल. तेव्हा मात्र गोपाळ बोलतो, पुरे झालं, मला तर आता कोणाचंच काही ऐकायचं नाही. त्यावेळेला गोपाळ खूपच चिडलेला असतो. गोपाळ मोठ्याने बोलतो, बस झालं, सगळ्यांचं म्हणणं ऐकायला मी काही देवदूत नाही आहे. एकच गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही जे माझ्याशी वागलात ना त्यासाठी मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. मोठ्या बाई, तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवा. अहो तुमच्या सुनेची काय काय थेरं चालू होती ना तुम्हाला नाही माहिती. एक नंबरची खोटारडी आहे ही खोटारडी. माझ्यावरती प्रेम केलं आणि मला फसवलं. आणि अधोक्षजकडे मोठं मोबाईलचं दुकान आहे, त्याच्याकडे पैसा आहे, त्यासाठी त्यांनी तिने इंदूने म्हणजेच या इंद्रायणी सोपान वाडीकरने अधोक्षजशी लग्न केलं. हे ऐकताच इंदूच्या तळपायाची आग मस्तकात जाते आणि इंदू गोपाळच्या सणसणीत कानाखाली मारते आणि गोपाळला म्हणते, कमाल आहे गोपाळ तुझी, खरंच मानलं पाहिजे तुला. अरे मान्य आहे मी तुझ्यावरती प्रेम केलं आणि मी तुझ्याशी लग्न नाही केलं, पण तू माझा मित्र तर होतासच ना. गोपाळ, तू माझ्या बाबतीत अशा अशा काड्या कशा काय करू शकतोस तेच मला कळत नाही. त्यावेळेला लगेच गोपाळ म्हणतोय, लायकीत राहायचा, माझ्याशी या भाषेत बोलायचं नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी अधोक्षज बोलतो, लायकीत तू राहा गोपाळ दादा, मुळात तू इंदूशी कसं बोलतोयस ते समजून घे. तू जे काही वागतोयस ना ते मुळात मला समजत नाही आहे. तुझं वागणं मला कळत नाही. प्लीज प्लीज जरा समजून घेतलंस तर बरं होईल. मला तर या वागण्याचा खूपच त्रास होतोय. त्यावेळेला मात्र व्यंकू महाराज खूपच चिडलेले असतात. व्यंकू महाराज मोठ्याने बोलतात, पुरे झालं, आता मला या गोष्टीचा त्रास होत नाही. खरं सांगायचं तर या गोष्टीच बस झाल्या. त्यावेळेला मात्र व्यंकू महाराज खूपच चिडलेले असतात. व्यंकू महाराज मोठ्याने बोलतात, खरं तर या गोष्टी मला पटतच नाही आहेत आणि लवकरात लवकर हे सर्व थांबवलं पाहिजे. तेव्हा मात्र व्यंकू महाराज खूपच चिडलेले असतात. व्यंकू महाराज मोठ्याने बोलतात, पुरे, आता हा विषयच इथे थांबला. खरं सांगायचं तर हा विषय इथे पूर्णपणे थांबलाच पाहिजे. तेव्हा मात्र गोपाळ खूपच चिडलेला असतो. गोपाळ मोठ्याने बोलतो, आता तर मला या गोष्टी पटतच नाही. काही झालं तरी लवकरात लवकर या गोष्टी कशा ना कशा तरी पूर्ण केल्याच पाहिजे, त्याशिवाय मी गप्प राहणार नाही म्हणजे नाही. त्यावेळेला लगेच व्यंकू महाराज बोलतात, गोपाळ पुरे, अरे काय चाललंय तुझं? अरे मला लाज वाटेल असं करू नकोस ना रे बाळा, मला खरंच तुझी लाज वाटायला लागली, असं का वागतोयस तू? त्यावेळेला लगेच गोपाळ म्हणतो, माझी लाज वाटावी असं मी काहीच केलं नाही आणि व्यंकट दिग्रजकर तुम्हाला माझी लाज वाटायची गरजच नाही. मुळात तुम्ही माझा विचारच करू नका. व्यंकट दिग्रजकर, एक गोष्ट लक्षात ठेवा, तुमचा आणि माझा संबंधच काय आहे की तुम्ही माझा एवढा विचार करताय? तेव्हा मात्र व्यंकू महाराज बोलतात, पुरे, आता मला कोणाचंच काही ऐकायचं नाही.
जे काही आहे ते तुमच्या सर्वांसमोर आहे आणि मला काही ऐकण्यात इंटरेस्ट नाही. तेव्हा मोठ्याबाई इंदूचा हात धरून तिला घराबाहेर ढकलतात. तेव्हा मात्र मोठ्याबाई खूपच चिडलेल्या असतात आणि मोठ्याबाई इंदूला बोलतात, इंदू आत्ताच्या आता तू माझ्या घराबाहेर पड. तेव्हा लगेच अधोक्षज मोठ्याबाईंना बोलतो, जर का इंदू या घरात राहणार नसेल तर मी सुद्धा या घरात राहणार नाही, मी सुद्धा हे घर कायमचं सोडून जाईन, परत मी या घरात राहूच शकत नाही. तेव्हा मात्र व्यंकू महाराज खूपच चिडलेले असतात. व्यंकू महाराज मोठ्याने बोलतात, पुरे झालं, काय चाललंय काय मलाच कळत नाही, का असं वागताय तुम्ही, प्लीज समजून घ्या ना, मला तुमच्या या गोष्टीचा त्रास व्हायला लागलाय. तेव्हा मात्र व्यंकू महाराज खूपच चिडलेले असतात. ते मोठ्याने बोलतात, पुरे झालं, आतापर्यंत मी खूप काही ऐकून घेतलं पण आता नाही, आता सर्व गोष्टी तुमच्या सर्वांसमोर आहेत आणि काही झालं तरीसुद्धा मी कोणालाही माफ करणार नाही. काही झालं तरीसुद्धा लवकरात लवकर सगळ्या गोष्टी नीट व्यवस्थित करेल, त्याशिवाय मी गप्प राहणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र गोपाळ खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला व्यंकू महाराज गोपाळला घराबाहेर ढकलतात आणि गोपाळला म्हणतात, निघ, तुझं थोबाडसुद्धा बघायची इच्छा राहिली नाही, एक नंबरचा खोटारडा निघालास तू. खरं सांगायचं तर तुझ्यासारख्या मूर्ख माणसाला मला माझा मुलगा म्हणायची सुद्धा लाज वाटते. तेवढ्यात मात्र व्यंकू महाराज अधोक्षजला बोलतात, आदू बाळा इंदूला घे आणि आतमध्ये ये. वहिनी एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही ज्या घरात उभे आहात, ज्या घरात तुम्ही राहताय ते घर इंदूचं आहे, त्यामुळे त्या घरातून तुम्ही इंदूला बाहेर काढू शकत नाही. एकच गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरी इंदू या घरची लक्ष्मी आहे आणि तिचा तुम्ही स्वीकार करायचाच. तुम्हाला जर का हे जमत नसेल तर मोठ्या बाई एकच गोष्ट लक्षात ठेवा, यापुढे जर का तुम्ही तुमच्या तोंडातून काहीही घाणेरडे शब्द इंदू बाबतीत काढलात तर मात्र मी आहे आणि तुम्ही आहात. तेव्हा मात्र मोठ्या बाई खूपच घाबरतात. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर मोठ्या बाई एकेकाला योग्य तो धडा शिकवतील की खरोखर इंदू मोठ्या बाईंना त्यांची लायकी दाखवून देईल? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.